Hello friends, good morning, welcome back to my channel. तर आता सकाळचे वाजलेले आहेत सात. आता इशिन जाईन स्कूलमध्ये, त्याची तयारी वगैरे झालेली आहे. मी आता त्याचा टिफिन बनवून दिला. तर आज त्याला टिफिनमध्ये papad दिले तळून, कारण आता आता सध्या त्याचे पेपर चालू आहेत ना, तर त्याच्यामुळे त्याला फक्त हलकं फुलकं स्नॅक्स पाहिजे असते. तर तोच मला म्हणत होता, मम्मी papad दे. तर त्याला papad तळून दिले आणि आता इथे बसलेली होती, तो जायची वाटच बघत आहे, कारण मग तो गेल्याच्या नंतर मी आंघोळ वगैरे करेल. इवांशी आहे झोपलेली, तिचे पप्पा पण झोपलेच आहेत. आणि आज मी तुमच्यासोबत पापडची रेसिपी शेअर करेल, gavhache papad. आणि ही जी रेसिपी आहे ना, ही कशी ना झटपट बनते, कधी पण तुम्ही बनवू शकता. याच्यासाठी ऊन असलंच पाहिजे, काही गरज नाही आहे. फॅनच्या हवेमध्ये पण हे papad छान वाळून जातात. पण जर सपोज तुम्हाला वर्षभर टिकवून ठेवायचे असेल तर मग ऊन दाखवणं गरजेचं आहे. तर आता इशिन जाईल स्कूलमध्ये, त्याच्यानंतर मी करते आंघोळ आणि मग बनवते papad. तर चला, तर इशिन आता जात आहे स्कूलमध्ये, तयारी झालेली आहे त्याची. आज त्याचा हिंदीचा पेपर आहे आणि त्याच्यानंतर एकदम मंडेला पेपर आहे, मग त्याला सुट्ट्या लागणार आहे एका महिन्याच्या. तर इवांशी ते झोपलेली आहे, आज ती उठलीच नाही, नाहीतर कसं इशिन जेव्हा जातो स्कूलला तेव्हाच उठून जाते, पण आज ती नाही उठली, कारण ती ना काल रात्री खूप लेट झोपली होती. बाहेर बघा ऊन आलेली आहे, कोवळी कोवळी ऊन आहे. इथे कसं ना थोडा वेळ ऊन राहते, मग अजून कमी होऊन जाते, कारण पुढेच बिल्डिंग आहे ना, तर त्याच्यामुळे. तर त्याच्यामुळे मग मी ना लवकर papad बनवायसाठी घेईल. तर चला आता आपण बनवूया papad. माझी आंघोळ वगैरे झालेली आहे. gavache papad बनवण्यासाठी इथे मी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. तर इथे दोन कटोरी गव्हाचं पीठ घेत आहे. आता हे कसं ना आपल्यावरती डिपेंड आहे की किती प्रमाणात बनवायचं आहे. तर मी कसं ना मला जसा वेळ मिळते तसं मी थोडे थोडे papad बनवते, एका वेळेस खूप जास्त मी बनवत नाही. जसं माझ्याकडे टाईम असला, इवांशी झोपली असली तर अशा वेळेस मी बनवून घेते. आणि हे कसं असं नाही, आपण कधी पण बनवू शकतो, ऊन असली नसली तरी पण चालते. तर याच्यामध्ये कसं ना मी पाणी टाकलं, तर थोडं थोडं करून पाणी टाकायचं, एका वेळेस खूप जास्त पाणी टाकायचं नाही. आणि इथे ना गुठळ्या असता कामा नये, तर छान मिक्स करून घ्यायचं. हे बघा अशा प्रकारे आपल्याला बॅटर पाहिजे. तर बॅटर खूप जास्त पातळ पण नको आणि खूप जास्त गाढ पण नाही असलं पाहिजे. तर मी अजून थोडं पाणी टाकून छान मिक्स करून घेतलं. तर आता आपण कसं चेक करायचं की आपलं हे बॅटर परफेक्ट आहे की नाही. हे बॅटर ना स्पूनला लागलेलं असते, तर याच्यावरती ना असं आपण ना रेष ओलांडून बघायची की परफेक्ट अशी रेष येते की काय. जर पातळ झालं असलं तर असं एकदम आपल्याला दिसणार नाही रेष, पण इथे बघा तुम्हाला अशी लाईन दिसत आहे ना, तर समजून जायचं की हे परफेक्ट बॅटर आहे. आता इथे थोडंसं मीठ टाकलेलं मी, त्याच्यानंतर थोडं इथे जिरं टाकत आहे, तीळ टाकत आहे आणि चिली फ्लेक्स टाकत आहे. तर याची क्वांटिटी तुम्ही तुमच्या हिशोबाने टाकू शकता, कमी जास्त. आणि याच्यामधलं कुठलं इन्ग्रेडियंट्स पाहिजे असेल नसेल पाहिजे तर ते तुम्ही स्किप पण करू शकता, हे तुमच्यावरती डिपेंड आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आणि मीठ टाकताना थोडं कमी कमीच प्रमाणामध्ये टाकायचं मीठ. आता हे छान मिक्स केल्याच्या नंतर मी प्लेट घेतलेली आहे. तर तुम्हाला papad छोटं बनवायचं आहे, मोठं बनवायचं आहे, त्या हिशोबाने प्लेट घ्यायचं आणि अशा प्रकारे बॅटर टाकून फैलवायचं. स्पूनचा बिलकुल यूज नाही करायचं, स्पूनने नाही फैलवायचं. तर बघा असंच थोडं इकडे तिकडे हलवलं ना की बरोबर छान शेप येऊन जातो. आणि प्लेटांना अशा प्लेनच घ्यायच्या, डिझाईनवाल्या प्लेटा नाही घ्यायच्या, नाही तर मग ना papad बरोबर बनत नाही. तर हे बघा अशा प्रकारे मी बॅटर फैलवून घेतलं आहे आणि या प्लेटला ना मी ऑइल वगैरे काही लावलेलं नाही आहे. एका गंजामध्ये पाणी गरम होऊ दिलेलं, त्यानंतर प्लेट ठेवली आणि अशा प्रकारे झाकून ठेवलेलं. आता हे बघा इवांशी उठल्यानंतर तिचं हेच असते सामान इकडे तिकडे फेकणं. तर ती उठलेली आहे आणि माझं घर बघा किती म्हणजे ना ती उठली की चादर ओनाडून ठेवते, त्याच्यानंतर सामान सर्व फेकफूक करून ठेवते. ती जोपर्यंत झोपली असते तोपर्यंत घर छान राहते, ती उठली की पूर्ण घर खराब करते. बाहेर बघा मी ना इथे टमाटर वाळायसाठी ठेवलेलं आहे. तर इथे बघा मी याची ना प्लेटवरची काढलेली आहे, तर तुम्हाला इथे व्हाईट व्हाईट दिसत असेल, त्याचा अर्थ की हे ना बरोबर पकलेलं नाही आहे. मी परत झाकून ठेवलं. मी हे तुम्हाला जाणूनच दाखवायसाठी म्हणून ठेवलेलं होतं तसं की आधी ना हे papad छान असं पूर्ण पकू द्यायचं. जर तुम्हाला असं व्हाईट दिसलं तर परत छान पकू द्यायचं. papad चांगलं पकलं असेल तरच निघते, नाही तर मग ते ना चिपकून जातं हलकंसं. आता हे ना papad गरम आहे, खूप जास्त तर गरम नाही आहे, कारण जास्त गरम असले तर आपल्या त्यांना प्लेट पकडूनच होत नाही. तर हलका गरम असल्यानंतरच ना हे papad चम्मचच्या सहाय्याने असं काढून घ्यायचं. इझिली हे papad निघतात, काही तेवढं हे नाही आहे. हे बघा इझिली हे papad निघाले आहेत आणि मग हे आपण वाळायसाठी ठेवून द्यायचं. तर असेच मी बाकीचे papad बनवते. तर जो papad काढला ना तर प्लेटला असं लागलेलं असते ना पापडचं, तर हे आधी क्लीन करून घ्यायचं, नाही तर तुम्ही जेव्हा दुसरं बॅटर टाकाल तेव्हा ना papad चिपकून जाईल. तर प्लेटला आधी छान क्लीन करायचं आणि मग मिक्सचर टाकून परत वाफेवरती ठेवून द्यायचं असं झाकून. तर हे papad कसे ना फ्रेंड्स झटपट होतात, काही वेळ लागत नाही. तर मी दोन्ही गॅस फ्लेमवरती ना papad बनायसाठी ठेवलेले आहेत, त्याच्यामुळे कसं ना हे papad माझे लवकर लवकर बनवून होतात. जर अजून माझ्याकडे वेळ राहील तर मी अजून जास्तीचं पीठ टाकून परत बनवेल. तर इथे बाहेर बघा इथे विंडोच्या साईडने छान ऊन आलेली आहे. तर इथे मी कापड टाकलेला कॉटनचा आणि papad वाळायसाठी ठेवत आहे. फॅन पण ठेवलाच होता मी चालू. तर काही काही papad तुम्हाला दिसत असेल वाळले आहेत आणि काही ओलेच आहे. तर हे रात्रभर मी फॅनच्या खालीच राहू देईल.
तर फ्रेंड्स, ईशिन आलेला आहे स्कूलमधून आणि मी papad दुसऱ्या रूममध्ये ठेवलेले आहे, कारण इवांशी ना papad घेऊन नुसते खायची, तर त्याच्यामुळे. तर इथे ती बघा मस्ती करत आहे, तिला म्हणत आहे नको गोल फिरू, तरी पण ती ऐकत नाही. तिला ना खूपच मज्जा येते असं गोल फिरत पडताना.
कशासाठी फिरत आहे का तू गोल गोल? पडते खाली. नाही, तसं नाही फिरू.
papad फ्रेंड्स मी तुम्हाला उद्या फ्राय करून दाखवेल. आता चांगले वाळायचे आहे. मी दुसऱ्या रूममध्ये फॅनच्या खाली ठेवलेले आहेत, कारण इथे कसं इवांशी वगैरे खेळते तर ती ना खेळता खेळता पापडवरती तिचे पाय जायचे, म्हणून मग इकडे आणून ठेवलेले आहेत. तर हे बघा papad ना छान वाळलेले आहेत. आणि हे ना दुसऱ्या दिवशीचं मी दाखवत आहे तुम्हाला. इथे बाहेर हलकीशी कोवळी ऊन आहे, तर मी papad थोडे उन्हामध्ये ठेवले. तर जे चांगले वाळले आहेत ना ते तुम्हाला मी फ्राय करून दाखवते. तर हे बघा फ्रेंड्स, papad छान वाळलेले आहेत. तुम्हाला आता हे फ्राय करून दाखवते आणि मस्त असे papad तयार झालेले आहेत. मला हे papad वर्षभर टिकून नाही ठेवायचे, कारण तुम्हाला माहिती आहे मुंबईमधलं वातावरण असं असते की वर्षभर आपण काहीच टिकून ठेवूच नाही शकत. दमट असते ना इथलं वातावरण, तर त्याच्यामुळे. तर मुलांना कसं आता सुट्ट्या वगैरे आहेत, तर सुट्ट्यामध्येच हे सर्व papad फिनिश होणार आहेत. आणि जसं जसं वाटते मी तसं तसं थोडं थोडं बनवत राहते. तर हे बघा फ्राय केल्यानंतर किती मस्त असे आपले papad तयार झालेले आहे आणि छान फुलतात पण. माझ्या घरी कसं मुलांना मिस्टरांना टाईमपासमध्ये ना असे papad खायला खूप आवडतात. तर हे थोडेच papad मी बनवले. त्याच्यानंतर जसं जसा वेळ भेटते तसे तसे मी papad बनवते. अजून आलूचे पण papad बनवायचे आहे. कालच त्यांना म्हटलं आलू आणा, तर थैली घेऊन गेले पण आलूच नाही आणले. तर आता सोमवारी वगैरे बघावं लागेल मार्केटमध्ये जाऊन. तर हे बघा papad मस्त झालेले आहेत, कुरकुरीत आवाजावरून तुम्हाला कळलंच असेल. तर हे papad नक्की ट्राय कराल फ्रेंड्स, खूप छान बनतात. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. पहिल्यांदा जर चॅनलवरती आला असाल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.